परंतु आमची प्रचंड हेटाळणी आहे. असे धर्म ग्रंथ जाळले पाहिजे असे म्हणणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना माझा प्रथमतः विनम्र अभिवादन. देवाला सोडलेल्या देवदासी झाल्या, खंडोबाला सोडलेल्या मुरळ्या झाल्या, यल्लम्माला सोडलेल्या जोगतिनी झाल्या, परंतु माझ्या सावित्रीला सोडलेल्या कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, दोन तर राष्ट्रपतीच झाल्या. अशा या सावित्रीमाईंना माझा प्रथमतः विनम्र अभिवादन. मी vishvajeet vyvahare. Pune शहरातल्या येरवड्यात महात्मा गांधीजी उपोषणाला बसल्यावर या महामानवाच्या कर्तृत्वाचा अभ्यास करून अभ्यासांती महात्मा गांधीजी म्हणाले, भारतातले लोक जरी मला महात्मा म्हणत असतील तर खरे कर्तृत्वाचे महात्मा हे महात्मा ज्योतिराव फुलेच आहेत. हे महात्मा ज्योतिराव फुलेच आहेत. पुणे शहर हे महात्मा ज्योतिराव फुलेच आहेत. म्हणून महात्मा ज्योतिराव फुलेच आहेत. एका वेळीस ज्योतिराव फुलेंचे सासू सासरे म्हणजेच सावित्रीमाईंचे आई वडील सावित्रीमाईंना भेटायला आल्यावर सावित्रीमाईला म्हणतात, साऊ तुला काय मूल बाळ होत नाही, तू आपल्या जावई बापूंना असं सांग की दुसरं लग्न करा. त्यावेळी सावित्रीमाई म्हणतात की ते काय माझ्या ऐकायचे नाहीत, तुम्ही जाऊन सांगा. त्यावेळी ज्योतिराव फुलेंचे सासू सासरे ज्योतिराव फुलेंना सांगतात, जावई बापू तुम्हाला काही मूल बाळ होत नाहीये, तुम्ही दुसरं लग्न करा. त्यावेळी जावई बापू म्हणतात, मी दुसरं लग्न केलं आणि परतही मला मूल बाळ झालं नाही तर तुम्ही साऊला सवता आणाल का? त्यावेळी जर तुम्ही सवता आणणार असाल तर मी दुसरं लग्न करेल असे ज्योतिराव फुले म्हणाले. बघा, एका माळ्याच्या घरात जन्माला आलेल्या एका बिल्डर घराण्यातल्या एका पोराच्या वाट्याला अशी दयनीय अवस्था असेल तर अस्पृश्यांचं काय हाल असतील. बघा, ज्योतिराव फुले एकदा त्यांच्या चौथीला वर्गमित्राच्या चौथीला असणाऱ्या सखाराम परांजपेच्या लग्नाला गेल्यानंतर ब्राह्मणांनी त्यांना वरातीतून हकलून लावलं, त्यांचा अपमान केला. त्यावेळी ज्योतिराव वरात पुढे निघून गेली. ज्योतिराव फुले रस्त्यावर उभे होते. त्याच वेळी तेथील एका झाडामागे लपलेला अस्पृश्याचा पोरगा हसत पुढे आला आणि ज्योतिराव फुलेंकडे बघून हसू लागला. त्यावेळी ज्योतिराव फुले त्या अस्पृश्याच्या पोराला म्हणतात, अरे तुला हसायला काय झालं? उलट तुला हसायला काय झालं? मी किमान वरातीत तर गेलो, तू तर झाडामागे लपलेला होता. त्यावेळी तो अस्पृश्याचा पोरगा ज्योतिराव फुलेंना म्हणतो, ज्योतिराव आम्हाला आमच्या अवकात तर कळते, तुला ते तुझ्या अवकात सुद्धा कळत नाहीये. ज्योतिराव फुलेंच्या मनाला शब्द लागले. ज्योतिराव फुले घरी आले, वडिलांना सांगितले. वडील म्हणाले, नशीब पेशवाई नव्हती, नाहीतर तुझं मुंडकं उडवलं असतं. ज्योतिराव फुलेंनी तर्कबुद्धी जागृत केली, पुस्तके वाचले, धर्मग्रंथ वाचले, अस्पृश्यता काय आहे समजून घेतली. आणि ज्योतिराव फुले म्हणाले, ही वर्णव्यवस्था जर बंद करायची असेल तर पहिल्यांदा विद्या दिली पाहिजे. आणि ज्योतिराव फुलेंनी अखंड लिहिला, विद्याविना मती गेली.
मती विना गती गेली, गती विना नीती गेली, नीती विना वित्त गेले आणि वित्तामुळे शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एक विद्येने केले, एक विद्येने केले. एवढेच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. आपण सर्वांनी माझ्या बरोबर घोषणा द्यायची आहे. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा विजय असो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धन्यवाद.